तुमच्या धंद्याचा ब्रेक इव्हन पॉईंट तुम्हाला माहिती आहे का? ब्रेक इव्हन पॉईंट म्हणजे असा पॉईंट जिथं तुम्हाला तोटाही होत नाही आणि तुम्हाला फायदाही होत नाही. जेणेकरून तोटा होत नाही याचा अर्थ काय, तुम्ही फायद्याकडे जास्त चाललेले आहात. तर तुम्ही तुम्ही या ब्रेक इव्हन पॉईंटला किती लवकर तिथं टच करताय. त्यानंतर एखाद्या धंद्यामध्ये मला त्या मार्जिन किती आहे, किती पर्सेंट प्रॉफिट राहते, नफा किती राहतोय, हे सगळं जाणून घेणं तुम्हाला आवश्यक आहे. मित्रांनो नमस्कार, मी मनोज इंगळे, उद्योगमंत्र मराठीचा संस्थापक व अध्यक्ष. ज्यावेळेला आपल्याला कोणत्याही प्रकारचा व्यवसाय सुरू करायचा असतो तर त्यावेळेला काही प्रश्न आपण स्वतःला विचारणं खूप आवश्यक आहे. आता मला खूप सारे फोन येतात ज्याच्यामध्ये लोक विचारतात, सर व्यवसाय निवडायचा आहे पण तो कसा निवडायचा कळत नाही. आता याच्यामध्ये काही प्रश्न जे असतील तर पहिला प्रश्न तो महत्त्वाचा आहे, तो म्हणजे माझा ग्राहक नेमका कोण आहे. तो जो आपण ग्राहक म्हणून ज्याला आपण टार्गेट करणार आहोत त्याचं वय काय आहे, त्याच्या नेमक्या समस्या काय आहेत, हे स्पष्टपणे ओळखणं खूप गरजेचं आहे. आता याच्यासोबत आपण दुसऱ्या गोष्टी स्वतःला काय विचारू शकतो, तर आपण ज्याला ग्राहक म्हणून टार्गेट करतोय तर त्याची खरेदी करण्याची क्षमता नेमकी किती आहे, तो किती स्पेंड करू शकतो, त्यानंतर त्याचं लोकेशन काय आहे, कोणत्या क्षेत्रामधून तो जास्तीत जास्त खरेदी करतो. हे बघा, तुमच्या आसपासच्या एरियामध्ये तुम्ही ज्यावेळेला काहीतरी विकण्याचा प्रयत्न करताय तर तो तुमच्या एरियातूनच फक्त खरेदी करणार आहे की जास्ती लांबच्या एरियामधून सुद्धा तो तुमच्या प्रॉडक्ट्स खरेदी करू शकतो का, हे पाहणं पण खूप गरजेचं आहे. त्यानंतर त्याची खरेदी करण्याची पद्धत कोणती आहे, मग तो ऑनलाईन जातोय की ऑफलाईन जातोय, कोणत्या प्रकारे तो खरेदी करतोय, त्याचा ट्रेंड काय आहे, हे काढणं खूप आवश्यक आहे. आणि त्यानुसारच मग तुम्हाला व्यवसाय निवडीमध्ये पहिला प्रश्न तुम्हाला अगदी सोपा जाणार आहे. मी एकदम छोट्या छोट्या याच्यामध्ये सांगतो की तुम्हाला ग्राहक निवडणं सोपं जाईल. जेवढं तुमचं ग्राहकाबद्दल तुमचा अभ्यास स्पष्ट असेल तेवढा तुमचं मार्केट तुम्हाला क्लिअरली दिसायला सुरू होईल. दुसरा प्रश्न, त्या ग्राहकाच्या नेमक्या समस्या काय आहेत. आता समस्या काय म्हणजे काय, की नेमकं आपण जो त्याला सोल्युशन देणार आहे त्याच्यामुळे त्याचा खर्च वाचतोय, त्याच्यामुळे त्याचा वेळ वाचतोय, की त्याला सुविधांमध्ये ॲडिशन होते, म्हणजे सुविधा त्याच्या वाढत आहेत, किंवा तो एखाद्या प्रॉडक्टच्या गुणवत्तेबद्दल कायमच साशंक आहे आणि तुम्ही चांगल्या पद्धतीची गुणवत्ता त्याला प्रोव्हाइड करायला तयार आहात. तर हे काही प्रश्न आहेत. त्याची जेवढी मोठी समस्या आहे किंवा असेल तेवढं मोठं त्याचं मार्केट असेल. आता फार उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो की ज्यावेळेला आपण मोबाईल्स यूज करतो तर पहिल्या काळी आपण सगळ्यांच्या घरी काय असायचे, लँडलाईन फोन्स असायचे. मग त्यावेळेला ग्राहक काय विचार करायचे की जर मला हा फोन सोबत घेऊन जाता आला तर मला किती खूप छान होईल. मग त्यानंतर ते कॉर्डलेस फोन चालू झाले आणि हळूहळू त्याचं कन्व्हर्जन मोबाईलमध्ये झालं आणि आता मोबाईलच खूप साऱ्या गोष्टींना तुमच्या घरातल्या रिप्लेस करतोय. मग समस्या मोठी होती आणि त्याच्यातून मल्टिपल गोष्टींची उत्तरं मिळाल्यामुळं काय झालेलं आहे, तुमचा मोबाईल सगळ्यात फेमस झाला, सगळ्यात हिट झाला आणि तो प्रत्येकाच्या हातात, प्रत्येकाच्या खिशात आपल्याला पाहायला मिळतो. 3 नंबर जी काय आहे, की आपला उपाय जो काय आहे, आपण जो ग्राहकांना उपाय देतोय तो सगळ्यांपेक्षा वेगळा कसा आहे, हे खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण मार्केटमध्ये ऑलरेडी ह्या सगळ्या प्रश्नांवरती उत्तर घेऊन लोक फिरत आहेत. मग माझं उत्तर ह्या बाकीच्या उत्तरांपेक्षा कसं वेगळं असेल हे जाणून घेणं पण खूप आवश्यक आहे. आता ह्या स्पर्धेत आपण जर टिकायचं असेल तर आपल्या प्रॉडक्टमध्ये काय असलं पाहिजे, वेगळेपण असलं पाहिजे. युनिक सेलिंग पॉईंट USP हा एक कन्सेप्ट आहे. तर आपल्या प्रॉडक्टचं नेमकं USP काय आहे हे सुद्धा जाणून घेणं खूप आवश्यक आहे. आपण जे प्रॉडक्ट विकतोय की आपण जी सर्व्हिसेस विकतोय ती कोणत्या गोष्टीमध्ये तिचं वेगळेपण जपते. आता आपण जर डॉमिनोजचं उदाहरण घेतलं तर डॉमिनोजने काय सांगितलं होतं की आम्ही 30 मिनिटामध्ये तुम्हाला पिझ्झा डिलिव्हर करू. त्यानंतर आपण ब्लिंकिटचं जर उदाहरण घेतलं, ते सोशल मीडिया प्लॅटफॉर्म जे आहेत की जे ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स जे आहेत जे तुम्हाला घरी किराणा आणून देतो ब्लिंकिटसारखं, तर 10 मिनिटामध्ये तुम्हाला किराणा आणून देतो. हा काय झाला युनिक सेलिंग पॉईंट. तुमच्या कॉलनीमध्ये सुद्धा किराणावाला आहे पण त्याच्याकडे हा युनिक सेलिंग पॉईंट नाही आहे. तर मग जेवढा युनिक सेलिंग पॉईंट तुमचा चांगला त्यावेळेला किंवा तो जो जेवढा युनिक त्याच्या शब्दाप्रमाणेच, तर तेवढं तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. त्यानंतर तुमचं काय खर्च किंवा उत्पन्नाचं मॉडेल कसं आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे काय की नुसता पैसा असून चालत नाही, तर तो पैसा फिरता असला पाहिजे. तर मग तो काय तुमचं कॅश फ्लो मॅनेजमेंट तुमचं प्रॉपर असलं पाहिजे. त्यानंतर तुम्हाला फिक्स्ड आणि व्हेरिएबल कॉस्ट धंद्यामधल्या नेमके कोणत्या कोणत्या आहेत. फिक्स कॉस्ट, मला काही लोकांचे एम्प्लॉईचे ट्रेनिंग द्यायचे, भाडे भरायचे, तर ह्या कॉस्ट कोणत्या आहेत आणि व्हेरिएबल कॉस्ट ज्या काही बदलणाऱ्या काही गोष्टी असतील, खर्च असतील, त्याची लिस्ट तुमच्याकडं काढायची आहे. त्यानंतर प्रतिग्राहक म्हणजे तिकीट साईज आपण ज्यावेळेला म्हणतो तर हे तिकीट साईज तुम्हाला माहिती असली पाहिजे की एक जर ग्राहक आला तर मी त्याच्याकडून मिनिमम एवढ्या रुपयांची खरेदी किंवा त्याला एवढ्या रुपयांची विक्री करणार आहे, त्यांनी तेवढी खरेदी करणं आवश्यक आहे. त्यानंतर तुमच्या धंद्याचा ब्रेक इव्हन पॉईंट तुम्हाला माहिती पाहिजे. ब्रेक इव्हन पॉईंट म्हणजे असा पॉईंट जिथं तुम्हाला तोटाही होत नाही आणि तुम्हाला फायदाही होत नाही. जेणेकरून तोटा होत नाही याचा अर्थ काय, तुम्ही फायद्याकडे जास्त चाललेले आहात. तर तुम्ही या ब्रेक इव्हन पॉईंटला किती लवकर तिथं टच करताय. त्यानंतर एखाद्या धंद्यामध्ये मला त्या मार्जिन किती आहे, किती पर्सेंट प्रॉफिट राहते, नफा किती राहतोय, हे सगळं जाणून घेणं तुम्हाला आवश्यक आहे. ओके, आणि ह्या गोष्टी सगळ्या तुम्हाला मेजर काय करायच्या, जर तुम्ही मेजर करू शकले तरच त्या तुम्हाला पुढं कंट्रोल करता येणार आहे. ज्या गोष्टी तुम्ही मोजू शकत नाही त्या गोष्टी तुम्ही वाढवणं किंवा कमी करणं तुमच्या हातामध्ये नसतं. त्यानंतर तुम्हाला त्या धंद्याची मार्केटिंग नेमकी कशी करायची हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्ही त्या ऑनलाईन अप्रोच तुमच्याकडे असणार आहे, तुम्ही ऑनलाईन ॲड्स रन करणार आहात काही गोष्टी विकण्यासाठी, किंवा ऑफलाईन तुम्ही कोणत्या डोर टू डोअर सर्व्हिस देणार आहात, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पण माहिती असल्या पाहिजेत. का तुमचा धंदा रेफरलवरती चालतो किंवा तुम्ही कंटेंट क्रिएशन करणार आहात त्याच्याशी रिलेटेड, किंवा तुम्ही कोणाबरोबर तरी कोलॅबोरेट करणार आहात एखाद्या ब्रँडबरोबर आणि मग तुम्ही तुमचं व्यवसाय चालवणार आहात, हे सगळं पाहणं तुम्हाला आवश्यक आहे. विदाऊट मार्केटिंग तुमचं कोणतंही प्रॉडक्ट विकलं जाणार नाही. लास्टली काय, स्टार्टअप ज्या वेळेला तुम्ही हे करणार असाल त्यावेळेला तुम्हाला प्लॅनिंग खूप आवश्यक आहे. हे काही प्रश्न आहेत की जे तुम्हाला एखाद्या कोणत्याही व्यवसाय सुरू करण्याआधी स्वतःला विचारायचे आहेत. तुम्ही स्वतःला प्रश्नच विचारत नाही आणि डायरेक्टली समजा उद्योग मंत्राच्या ऑफिसला किंवा मला स्वतःला फोन जर केला तर आमच्याकडचा सगळ्यात पहिला प्रश्न असतो की तुम्ही कशामध्ये इंटरेस्टेड आहात, तुमचं क्वालिफिकेशन काय आहे, तुमचा एक्सपिरियन्स काय आहे, तुम्ही कोणत्या क्षेत्रामध्ये काम करू इच्छिता. तुम्हाला जर काही ह्याच गोष्टींची आयडिया नसेल की मलाच माझ्याबद्दल माहिती नाही आहे, तर खूप अवघड आहे एखादा व्यवसाय सुरू करणं. लक्षात घ्या, व्यवसाय सुरू करताना हजारदा आपल्याला वेगळ्या वेगळ्या गोष्टींचा अभ्यास करावा लागतो आणि त्या गोष्टीच तुम्हाला तुमचं आयुष्य बदलवण्यासाठी किंवा तुमचा व्यवसाय यशस्वी होण्यासाठी कारणीभूत ठरतात. म्हणून कुठलाही स्टार्टअप निवडताना, कुठलाही नवीन व्यवसाय निवडताना क्लॅरिटी असणं, पारदर्शकता असणं आणि मला एखाद्या गोष्टीबद्दल माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. सगळ्यात शेवटचा जो एक मुद्दा आहे तो म्हणजे तुमची निर्णय क्षमता किंवा डिसिजन मेकिंग पॉवर. तुमची निर्णय क्षमता जेवढी चांगली असेल तेवढं तुम्ही लवकरात लवकर डिसिजन घेता. खूप साऱ्या लोकांचे मला फोन येतात, वय वर्ष 40च्या पुढे आहेत आणि आता त्यांना व्यवसाय निवडायचा आहे. व्यवसाय निवडणं ही सुद्धा प्रक्रिया वेळखाऊ आहे. ही वेळखाऊ प्रक्रियासुद्धा तुम्ही सहजासहजी कधी पार करू शकता, ज्यावेळेला तुमच्या डोक्यामध्ये त्या धंद्याबद्दल क्लॅरिटी असेल तेव्हाच. जर तुमच्या डोक्यात जर क्लॅरिटी नाही तर धंदा निवडणंसुद्धा खूप मोठा टास्क ठरू शकतो. म्हणून इथून पुढे लक्षात घ्यायचं की धंदा निवडताना कधीही या सगळ्या प्रश्नांची उत्तर तुमच्याकडं आली पाहिजेत. माझा USP काय, माझा ग्राहक कोण आहे, त्याचं जेंडर काय असेल, त्याचा एरिया काय असेल, त्यानंतर तो कोणत्या मोडनी खरेदी करणार आहे माझं प्रॉडक्ट किंवा सर्व्हिस, ह्या सगळ्या गोष्टींची क्लॅरिटी तुमच्याकडे ज्यावेळी येईल त्यावेळेलाच खरा नवा व्यवसाय सुरू करा. धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्हाला नक्की तो शेअर करायचा आहे तुमच्या मित्रमंडळींबरोबर, एका व्यावसायिकांबरोबर किंवा ज्याला व्यावसायिक नक्की बनायचं आहे त्या व्यक्तीबरोबर. धन्यवाद.